आणि त्याची अगदी आतुरतेने वाट बघत असतात बायका, कारण श्रावण महिन्यात आपले सण सुरू होतात आणि आपल्या सणांना अतिशय महत्व आहे. आणि या ह्या श्रावण महिन्यातला पावसाळा सुद्धा किती हवाहवासा वाटतो की नाही? आणि श्रावण महिना तर भारीच आहे की नाही? श्रावण महिन्यातला ऊन सावलीचा खेळ तर औरच न्यारा. आणि यालाच अनुसरून बालकवींनी इतकं सुंदर वर्णन केलंय श्रावण महिन्यातलं. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. बायकांनो, हे का शक्य होतं? आपण झाडं लावतो, झाडं जगवतो म्हणूनच हे शक्य होतं. तर मैत्रिणींनी प्रत्येकीने झाड लावा, झाडं जगवा, म्हणजे हे निसर्ग वाचेल आपला.
हो उज्ज्वलाताई, तू म्हणते ते अगदी खरे. प्रत्येकीने झाड लावलं पाहिजे, झाड जगवलं पाहिजे. पण त्याच्याच बरोबर आजची परिस्थिती बघता प्रत्येकीने बेटी बचाओ बेटी पढाओ याच्याकडे सुद्धा लक्ष दिलंच पाहिजे.
तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ. पण खरंच नुसतं बेटी बचाओ म्हणून होणार आहे का हो? आजकाल आता आपल्या बेटी किती सुरक्षित आहेत तुम्हीच सांगा मला. आता आत्ताच्याच लेटेस्ट तुम्ही घटना बघा, कलकत्त्यातली डॉक्टर महिला, त्यानंतर बदलापूरच्या दोन चिमुरड्या मुली आणि रत्नागिरीची दोन दरोडेखोरांनी दोन महिलांवर, आणि त्याही प्रेग्नंट महिला होत्या, तर त्यांच्यावर बलात्कार केलेला. तर तुम्ही सांगा, आपल्या महिला या सुरक्षित आहेत का हो? तर ह्या सुरक्षित होण्यासाठी त्यावर आपण काहीतरी उपाययोजना ही केली पाहिजे. तर त्यांना संरक्षण हे दिले पाहिजे आणि त्याशिवाय नुसतं संरक्षण नाही तर त्यांना स्वसंरक्षणाचे धडे दिले गेले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, असे जे विकृत पुरुष मंडळी आहेत तर त्यांची मानसिकता बदलणं हे अतिशय गरजेचं आहे.
अगदी बरोबर आहे.